तर रसिक हो, स्तवन झालेलं आहे. बुवांना सुद्धा माहिती आहे की गोमणे बुवा काय चीज आहे. राडा तर होणार, तुमची फक्त साथ असू द्या, याची पिसं मात्र नक्की काढणार आहे मी. तर रसिक हो, या ठिकाणी गणाला सुरुवात करतो. बघा, जे आपण कधी पाहिलं नाही अशा या जगावर नवनवीन अशा आपत्ती येत आहेत, तर तो विघ्नहर्ता गजानन आहे. यातून आपल्याला जर मार्ग हवा असेल तर त्या गणरायाला साकडं घालायला पाहिजे. आणि या गणाच्या माध्यमातून या गणरायाला साकडं घालतोय की बाबा तू विघ्नहर्ता आहेस, हे सगळं तू थांबवायचंयस. आ अरे गणा यावे भुवरी भक्त झाले बेजार, गणा यावे भुवरी भक्त झाले बेजार, रूप दाऊनी श्री गणेशा व्हावा भक्तांचा तू आधार. दुडू दुडू धावत यावे गणा व्हावे मुष्कावरी तू स्वार, आणि कलियुगी माजले दानव घ्यावा गणा तू अवतार. रसिक हो, गणाला सुरुवात करतोय.
तर बघा रसिको हो, अरे श्री गणराया यावे उद्धाराया, श्री गणराया यावे उद्धाराया, वाढली संकट जगती फार, ही वाढली संकट जगती फार, तुला विनवी लहान थोर, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार, तुम्हा विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार. श्री गणराया यावे उद्धाराया, श्री गणराया यावे उद्धाराया, वाढली संकट जगती फार, वाढली संकट जगती फार, तुला विनवी लहान थोर, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार.
तुला विनवे लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार. तुला विनवे लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार.
सुख करता तू दुःख हरता, साऱ्या भक्तांचा पालन करता,
साऱ्या भक्तांचं पालन करता, साऱ्या भक्तांचं पालन करता.
सारी विघ्ने दूरच पळती, गणचरण तुझे हे धरता,
गणचरण तुझे धरता, गणचरण तुझे धरता.
धरणी माता असुर आला विघ्नांचा पूर, धरणी माता असुर आला विघ्नांचा पूर, भोळ्या भक्तांना तू उद्धार, भोळ्या भक्तांना तू उद्धार,
जे मध्ये ह्या रस्त्यामध्ये लोक उभे आहेत त्यांनी जाण्या येण्यासाठी रस्ता ठेवायचा आहे.
तुला विनवी लहान थोर, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार.
लोकांची रहदारी बंद करू नये, कृपया विनंती आहे. एक एक रस्ता मोकळा ठेवायचा आहे. या या साईडने रस्ता मोकळा ठेवा, पाठीमागे जागा आहे.
तुम्ही अवतार, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार.
विनंती आहे. गोमणे, सगळ्यांना पाठीमागे पाठवा, रस्ता मोकळा करा.
तो रस्ता मोकळा ठेवा,
भ्रष्टाचार आणि अत्याचार किती वाढले ते भुईवर.
किती वाढले ते भुईवर, किती वाढले ते भुईवर,
माता भगिनी जीवा घाबरती होतो त्यांवर बलात्कार.
होतो त्यावर बलात्कार, होतो त्यावर बलात्कार.
मन व्याकुळ होय मना वाले भय, मन व्याकुळ होय मना वाटे भय.
रस्ता मोकळा ठेवा. तो सगळ्यांना पुढे पाठवा, जागा आहे तिकडे.
गणा तुझा आधार, गणा तुझा आधार.
तो रस्ता येण्या जाण्यासाठी मोकळा ठेवा, सगळ्यांना पुढे पाठवा.
तुला विनवी लहान थोर, तुला विनवी लहान थोर, बापा घ्यावा तुम्ही अवतार. तुम्हा विनवी लहान थोर, बापा घ्यावा तुम्ही अवतार.
तुला विनवी लहान थोर, बापा घ्यावा तुम्ही अवतार. तुला विनवी लहान थोर, बापा घ्यावा तुम्ही अवतार.
पुढे तिकडे रस्ता जागा आहे, रस्ता मोकळा ठेवा. इथे जेवढे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी रस्ता मोकळा करायचा आहे.
कलियुगी बाप्पा यावे, सारे दुःख हरून न्यावे.
सारे दुःख हरुनी न्यावे, सारे दुःख हरुनी न्यावे.
रूप मोहक आम्हा दिसावे, विनवी वसंत मनोभावे.
विनवी वसंत मनोभावे, विनवी वसंत मनोभावे.
लिहितो प्रथमेश बापा तुझाच दास, लिहितो प्रथमेश बापा तुझाच दास. व्हावी विनंती साकार, व्हावी विनंती साकार. तुला विनवी लहान थोर, तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार. तुला विनवी लहान थोर, बाप्पा घ्यावा तुम्ही अवतार.
तुला विनवी लहान थोर, बापा घ्यावा तुम्ही अवतार. तुला विनवी लहान थोर, बापा घ्यावा तुम्ही अवतार.